नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, उद्या दोन सप्टेंबर भव्य असं श्री गणेश केसरी ओपन बैलगाडी शर्यत मैदान पर्व पहिले मित्रांनो दिवड या ठिकाणी पार पडत आहे आणि जवळपास दोनशे त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी गाड्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. एक्केचाळीस गट मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये काढण्यात आलेले आहेत आणि अतिशय जबरदस्त आणि चुरशीच्या अशा उद्याच्या सर्व टॉपच्याच लढती तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पाळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या ते आपण मित्रांनो थोडक्यामध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, या मैदानाच्या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरतीच डॉर्लीकरांच्या हिंदकेसरी हरण्याच्या नावानं चिठ्ठी निघाली आहे. याच्यामध्ये तुम्हाला डॉर्लीचा हरण्या पळताना दिसेल गट क्रमांक एकमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरती विठ्ठल ड्रायव्हर बुतकरून अजय शेठ कलेडोन यांच्या तेजेच्या नावानं चिठ्ठी आहे. जवळपास तेजेच्या नावानं मित्रांनो चार चिठ्ठ्या आहेत. त्याच्यामध्ये दिवाने तेज आहे, नियोजनाने पळताना दिसतील ते म्हणजे गट क्रमांक एक, गट क्रमांक सहा, गट क्रमांक तेरा आणि गट क्रमांक एकवीस अशा चार चिठ्ठ्या आहेत आणि चारही चिठ्ठ्या मधल्या तासांना आहेत मित्रांनो. तास क्रमांक तीन, चार, पाच आणि चार. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती अमित पाटील यांच्या टिटवीच्या नावाने चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक तेहतीसमध्ये तास पाचवरती एक चिठ्ठी आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनवरती राहुलबाईंच्या नावाने एक मित्रांनो चिठ्ठी आहे आणि याच मैदानाच्या गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास तीनवरती एक चिठ्ठी आहे. याच्यामध्ये माझ्या मित्र मित्रांनो अर्जुन एक हजार एक आपल्याला पळताना दिसेल. मथुर तर बहुतेक मित्रांनो मुंबईमध्येच आहे, त्याच्यामुळे अर्जुन या राहुलबाईंच्या चिठ्ठीवरती तुम्हाला उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारवरती शाकीरबाईंच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो. याच्यामध्ये गट क्रमांक सात आणि गट क्रमांक छत्तीस अशा दोन गटामध्ये चिठ्ठ्या आहे. याच्यामध्ये तुम्हाला सम्राट मित्रांनो शाकीरबाईंचा पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सहावरती जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदरच्या नावाची चिठ्ठी आहे, तो तुम्हाला या गटामध्ये पळताना दिसेल गट क्रमांक नऊमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहावरती वाटेगावकरांच्या बादलच्या नावाची चिठ्ठी आहे. चालू सीझनमध्ये कंटिन्यू गोलात असणार असा वाटेगावकरांचा बादल गट क्रमांक दहामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक चारवरती दादा सरकार यांच्या पक्षाच्या नावाची चिठ्ठी आहे आणि यात मैदानाच्या गट क्रमांक अठरामध्ये तासवरती एक चिठ्ठी आहे मित्रांनो. गट क्रमांक सतरा किंवा अठरामध्ये पक्षा पळताना दिसेल.
त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक पाचवरती किरण आप्पांच्या नावाने चिठ्ठी आहे मित्रांनो. या गट क्रमांक एकोणीस तास पाचवरती तुम्हाला भारत किंवा रैना मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर तुम्हाला आता मित्रांनो आतुरता असते ती म्हणजे आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी bakasur कोणत्या गटामध्ये पळणार. तर मित्रांनो गट क्रमांक वीस तास क्रमांक एक आणि गट क्रमांक तेवीस तास क्रमांक एक अशा दोन गटामध्ये दोन्ही चिठ्ठ्या एक नंबर तासावरून लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं बकासुरच्या आणि पैरेकऱ्याच्या नियोजनानुसार तुम्हाला मित्रांनो बकासुर गट क्रमांक वीस किंवा तेवीसमध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नावाची चिठ्ठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो रायफल किंवा सिकंदर या मैदानामध्ये पळताना दिसू शकतोय. तर मित्रांनो या मैदानाच्या लाईव्ह लॉटमध्ये जे काही टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या निघाल्या होत्या ते कोणत्या गटामध्ये पळणार याची अपडेट मी तुम्हाला थोडक्यात दिली आहे. याच्यामध्ये मित्रांनो पैरेकराचे किंवा बैलगाडी मालकांच्या नियोजनानुसार बदल देखील होत असतो. त्याचबरोबर मित्रांनो आता आणखीन एक प्रश्न पडतो म्हणजे वेगाचा शेवट सर्जा या मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो या लायलॉटमध्ये सर्जाच्या नावानं एकही चिठ्ठी मित्रांनो पाहायला मिळाली नाही. तरी देखील जर सर्जा उद्या मैदानामध्ये पळण्यासाठी आला तर आपण मित्रांनो मैदानामध्ये असणार आहोत. मैदानाची पूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल आणि प्रत्येक मैदानाची अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो देत असतो. तर या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचाव्या त्यासाठी तुम्ही आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजे घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.